नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी गुरुटेक या युट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती येथील कापसाचे भाव तर प्रथम व्हिडिओ अंदाज बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला तर मग गोळूया आपल्या व्हिडिओ कडे शेतकरी मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवत मध्ये मिळाला आहे आपल्याकडे दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे साठ रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार सातशे पाच रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे पाचवी पावती आहे त्यामध्ये तीनशे रुपया रेंटच कापसाला भाव दिला आहे तर शेतकेंद्रांनो आज मानवत येथे सात हजार सातशे वीस रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकऱ्यांना जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद